आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उटगी ता.जत येथे दारूच्या नशेत एकाची आत्महत्या. कलापा संगप्पा बंडगर वय 35, मूळ गाव जिरंकलंगी, सध्या राहणार उटगी या ऊसतोड कामगाराने काल रात्री राहत्या घरात दारूच्या नशेत दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. कलप्पा हा ऊस तोडणीचे काम करत होता. कामावरून 4 दिवसापूर्वी पत्नी व मुलांना घेऊन उडगीत राहण्यासाठी आला होता. काल दिवसभर दारू पिऊन होता. पत्नी माहेरी गेली होती. घरात कोणी नव्हते. अतिदारू प्यायल्याने दारूच्या नशेत त्याने आत्महत्या केली असावी अशी चर्चा आहे. याबाबत जकप्पा गंगाप्पा पांढरे यांनी उमदी पोलिसात फिर्याद दिली असून उमदी पोलीस घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिले. अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.